अचूक, विश्वसनीय, सडेतोड, निष्पक्ष.
नगर शहरातील दिल्ली गेट शम्मी गणपती मंदिरात महायुतीचे उमेदवार संग्रामभैय्या जगताप यांच्या हस्ते आरती होऊन नालेगाव परिसर, चितळी रोड, नेता सुभाष चौक मार्गे रविवारी प्रचार फेरी काढण्यात आली होती. यावेळी माजी सभापती किशोर डागवाले, नरेंद्र कुलकर्णी, अजय चितळे, दीपक सूळ, बाळासाहेब भुजबळ, तुषार पोटे, भाजप, शिवसेना शिंदेगट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने प्रचार फेरीत सहभागी झाले होते. या प्रचार फेरी दरम्यान माजी सभापती किशोर डागवाले म्हणाले,
माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ वार्ड क्रमांक 13मध्ये आज आम्ही संवाद यात्रेचं आयोजन केलेलं आहे आणि ही संवाद यात्रा संपूर्ण वार्ड क्रमांक 13 मधून अत्यंत मोठ्या प्रमाणात या संवाद यात्रेला प्रतिसाद मिळतो. आपण आता जर पाहिला तर प्रत्येक चौका चौकामध्ये स्वागताची तयारी आता प्रत्येक मंडळांनी, प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलेली आहे. आणि आज आपण या शहरामध्ये जर पाहत असाल तर भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना या तिघा महायुतीच्या प्रचारार्थ कार्यकर्ते प्रत्येक घरोघर, प्रत्येक गल्ली, प्रत्येक कॉर्नर मीटिंग, सभा अशा अनेक म्हणजे आमच्या महिला आघाडीच्या सुद्धा शीतलताई अत्यंत मोठ्या प्रमाणात सभा घेतात, मिटिंग घेतात आणि संपूर्ण वातावरण हे माननीय संग्राम भैयांच्या बाजूने अनुकूल झालेलं आहे आणि संपूर्ण निवडणूक ही जनतेनेच हातात घेतलेली आहे. आणि निश्चित आता आपण फक्त एकच राहिलं की किती लीड आपल्याला या शहरामधून घ्यायचं एवढंच बाकी आहे. आणि निश्चित ही जनता की त्यांनी जे 10 वर्षामध्ये या शहरामध्ये काम केलं, कामाच्या मोबदल्यामध्ये, कामाच्या जोरावर आज या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत आणि नक्कीच तिसऱ्यांदा ते हॅट्रिक करतील आणि या शहराचे, या जिल्ह्याचे भावी मंत्री म्हणून निश्चित या शहराला ते लाभतील.
आता समस्त नगरकरांनी केलाय निर्धार, विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा.
अचूक, विश्वसनीय, सडेतोड, निष्पक्ष.